अचानक पाहुणे आले आणि बेसन संपलं असं नेहमी होत असतं, तेव्हा भजी कशाची बनवायची हा प्रश्न पडत असतो. तेव्हा आता चला टेन्शन घ्यायचं काहीच काम नाही आहे. तर पोह्यापासून भजी आपण एकदम कुरकुरीत, कुणाला कळणार सुद्धा नाही की हे पोह्याची आहेत की बेसनाची, सेम अशी बनवणार आहोत. कुरकुरीत, क्रंची, आतून सॉफ्ट, एकदम टम्म असे फुगलेले भजी पाहू शकताय तुम्ही. ही भजी कुणाला कळणार सुद्धा नाहीत की बेसनची आहेत की पोह्याची आहेत. तर पाहू शकताय किती मस्त झालेली आहेत, एकदम छान पद्धतीने मी बनवलेली आहेत. पाहू शकता आतून किती सॉफ्ट झालेली आहे आणि बाहेरून क्रंचीपणा किती छान आलेला आहे, आतून मस्त जाळी अशी सुटलेली आहे. तर चला पाहूया रेसिपी. तर इथे मी एक वाटी पोहा घेतलेला आहे. जो पोह्यांचा पोहा असतो ना, आपण पोहे बनवतो ना तेच पोहा आहे, जाडा पोहा. तर ते पोहा मी एक वाटी घेतलेला आहे. तो आपल्याला आता स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर इथे एका बाउलमध्ये मी टाकून घेणार आहे आणि आपल्याला दोन ते तीन वेळेस हा पोहा छान धुवून घ्यायचा आहे, कारण ह्याला पूर्ण पावडर असतं, म्हणून आपल्याला स्वच्छ दोन ते तीन पाण्यानं स्वच्छ धुवायचं आहे. जोपर्यंत त्याचं पावडर निघून पाणी स्वच्छ होत नाही तोपर्यंत आपल्याला ह्याला धुवून घ्यायचं आहे. पाहू शकता अशा प्रकारे घासून मी धुवून घेते, पूर्ण पावडर हे निघून गेलं पाहिजे. तर अशा प्रकारे हातावर घासून घासून चोळून चोळून आपल्याला पूर्ण ह्याचं पावडर काढून धुवून टाकायचं आहे. तर आता ह्याचं पाण्या पाणी मी आहे ते साईडला काढून ठेवते आणि दुसरं पाणी मी आता ह्याच्यात टाकलेलं आहे. पाहू शकताय पाणी हे पूर्ण नितळ झालेलं आहे, पूर्ण स्वच्छ निघालेले आहेत पोहे. आता त्याच पाण्यामध्ये आपल्याला भिजत ठेवायचे आहेत चार ते पाच मिनटं. तिकडे पोहे छान भिजते तोपर्यंत इकडे मी आलू घेतलेला आहे एक, तर त्या आलूचं साल काढून घेते अशा प्रकारे. तर अशा प्रकारे आलूचं साल काढून घ्यायचं आहे आपल्याला आणि ते आलू मोठ्या मोठ्या आकारामध्ये आपल्याला कापून घ्यायचं आहे. आता मी कापून घेते. तर अशा प्रकारे आपल्याला मोठ्या मोठ्या फोडी करून घ्यायच्या आहेत, त्या जास्त बारीक करू नका, मिक्सरमध्ये छान बारीक होतं. अशा मोठ्या मोठ्या साईजमध्ये छान फोडी करून घेते आलूच्या मी. आलूमुळे अजून जास्त क्रंचीपणा येतो भज्यांना आणि टेस्टला पण खूप मस्त लागतात. बेसनच्या भज्यांपेक्षाही टेस्टला खूपच भारी लागतात ही भजे. आता मी ते सगळ्या अशा फोडी करून घेतलेल्या आहेत आलूच्या. तर आलूमध्ये आप आपल्याला पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, त्याचा स्टार्च जे आहे आलूचा पूर्ण निघाला पाहिजे. तर इथे अशा प्रकारे मी धुवून घेते किंवा दोन ते तीन मिनटं तुम्ही पाण्यात अशाच प्रकारे भिजत ठेवा, म्हणजे पूर्ण जे आलूचा स्टार्च आहे ते निघून जाईल. आता इथे छान पोहे पण आपले भिजलेले आहेत, पाहू शकताय तुम्ही. तर चोळल्यानंतर पूर्ण बारीक असे होत आहेत. तर आता आलूचे आपल्याला पिळून पिळून पाणी काढायचं आहे. अशा प्रकारे पिळून मी आता आलूमधलं पाणी काढणार आहे. त्याच्यानंतर इथे घेतलेलं आहे मिक्सरचं भांडं, त्याच्यामध्ये आपण जे पिळून काढलेलं आहे पोह्यामधलं पाणी ते पोहे आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचे आहेत.
सगळे पोहे आता मी इथे टाकलेले आहेत. त्याच्यानंतर जे आलू आपण कापून ठेवले होते पाण्यामध्ये तर ते आलू आता आपल्याला इथे टाकून घ्यायचे आहेत. पोह्यामध्येच आपल्याला हे आलू पण छान मिक्सरला सोबतच फिरवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी इथे थोडीशी पालक घेतलेली आहे. पालक हे आपल्या शरीरासाठीही चांगली असते, भज्यातून मुलंही खातील म्हणून मी इथे थोडीशी पालक टाकली आहे. तुम्हाला जर नाही नसेल आवडत पालक तर तुम्ही असेही केले तर हे खूप टेस्टी होतात. तर मस्त पालक टाकले मी आता इथे धुवून आणि बारीक बारीक कापून पण घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे गव्हाचं पीठ. तर हो, गव्हाचं पीठ टाकायचं आहे. बेसन, तांदूळ असं काहीही यूज करायचं नाही आपल्याला, मैदा वगैरे. तर गव्हाच्या पिठाचे आपल्याला भजे बनवायचे आहेत. तर पाहू शकता मी एक वाटी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. त्याच्यानंतर पाणी टाकलेलं आहे. आता मिक्सरला आपल्याला झाकण लावायचं आहे आणि मस्त फिरवायचं आहे आणि त्याचं छान बॅटर करून घ्यायचं आहे. जास्तही पाणी टाकू नका, दाटसर आपल्याला घट्ट असं बॅटर बनवायचं आहे. भज्याचं बॅटर तुम्हाला माहीत असेल ना, तसं बॅटर बनवायचं आहे. जर पातळ झालं असेल तर तुम्ही थोडंसं अजून गव्हाचं पीठ ह्याच्यामध्ये टाकू शकता आणि त्याला छान घट्टसर करून घ्या. त्याच्यानंतर पाहू शकता मी थोडंसं हातानं फिर फिरवून घेते अशा प्रकारे, म्हणजे छान फ्लफी होईल आणि भजे आतून जे आहेत छान पोकळ होतील, छान जाळी सुटेल आणि मस्त फुगतील. म्हणून दोन ते तीन मिनटं मी छान याला फेटून घेतले हातानं अशा प्रकारे. तर आता छान फेटून घेतलेला आहे मी. आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत मसाले. तर आता इथे मी कांदा एक अशा प्रकारे बारीक चिरून घेतला होता, तो कांदा मी इथे टाकणार आहे. भज्यामध्ये कांदा हा इम्पॉर्टंट असतो, कांद्याशिवाय भज्याचे टेस्ट येत नाही. त्याच्यानंतर अर्धा चमचा जिरी टाकलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे चवीप्रमाणे मीठ. जर तुमचे तुम्हाला जर मोठ्यांसाठी भजी बनवायची असेल तर तुम्ही इथे हिरवी मिरची पण चिरून टाकू शकता. तर मी ते मुलं खाणारे आहेत, मिरची खाणार नाहीत म्हणून मी लाल तिखट वापरते. तर खायचा सोडा मी टाकलेला आहे चिमूटभर. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे धना पावडर, जिरा पावडर पण टाका, टेस्ट खूप मस्त येते. त्याच्यानंतर मी टाकलेलं आहे कोथिंबीर, मस्त हिरवी हिरवी कोथिंबीर खूप जास्त टाका. आता आपल्याला टाकायचं आहे लाल तिखट. तर लाल तिखट अगदी थोडं वापरलेलं आहे मी, तुम्ही जास्त वापरू शकता.
आता पूर्ण हे मसाले आपल्याला मिक्स करायचे आहेत. पाहू शकताय सगळे मसाले आता टाकलेले आहेत, फक्त एवढे मसालेच आपल्याला लागणार आहेत, काही दुसरे मसाले आपण टाकणार नाही आहोत. फक्त घरगुती जे अवेलेबल आहेत तेच मसाले याच्यामध्ये टाकून छान असे भजे तयार करणार आहोत. पाहू शकता आता पूर्ण मिक्स करून घेते मी. अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने पूर्ण फेटून फेटून आतमध्ये आपल्याला ह्या बॅटरमध्ये पूर्ण मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत. थोडंसं जर पातळ वाटत असेल ना, थोडं अजून तुम्ही गव्हाचं पीठ टाकू शकता. म्हणजे भ भज्याचं कसं बॅटर असतं माहिती असतं ना, आपण भजे कधी बनवले असतील तर भज्याचं बॅटर माहिती असते ना तुम्हाला, तर तेवढंच आपल्याला बनवायचं आहे. जास्त जर पातळ झालं तर ना तर भजे फुगत पण नाही आहेत आणि चिपटे चिपटे होत राहतात. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, घट्ट दाटसर बनवायचं आहे. तर हातात अशा प्रकारे पडेल पीठ तसंच आपल्याला त्याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर इकडे मी तेल तापायला ठेवलं होतं, तेल मस्त गरम झालेलं आहे. गरम गरम तेलामध्ये मी एक घणा काढून घेतलेला आहे. आता हे दुसरा टाकतीये. तर अशा प्रकारे आपल्याला गोल गोल भजे टाकायचे आहेत, म्हणजे गोल गोल भजे आपले होतील. पाहू शकता जेवढे मावतील तेवढे आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचे आहेत. गॅसची फ्लेम मध्यम ठेवा, जास्त हाय करू नका, नाहीतर मग करपतील खालून दुसरे भजे टाकेपर्यंत. तर आता सगळे भजे मी टाकून घेतलेले आहेत. आता मस्त खालून त्याला तळू द्या, त्याच्यानंतरच आपल्याला त्याला पलटवायचं आहे आणि दुसऱ्या साईडने पण तळून घ्यायचं आहे. तर वरच्या साईडने पण आपले भजे छान तळावं म्हणून मी अशा प्रकारे हलवून सगळीकडे तेल पूर्ण वरपर्यंत यावं म्हणून मी अशा प्रकारे करते. त्याच्यानंतर जर चिकटत असतील भजे तर तुम्ही अशा प्रकारे एका चाकूच्या साहित्याने काढू शकता. जर तुमचं नॉनस्टिक पॅन असेल त्याच्यामध्ये जर तळत असाल तर चिकटणार नाहीत तुमचे. तर अशा प्रकारे मी आता त्याला एका चाकूच्या साहित्याने पलटवून घेते. पाहू शकता किती टम्म असे फुगलेले आहेत भजे. आता सगळे भजे मी अशा प्रकारे पलटवून घेते. आता सगळे भजे मी अशा प्रकारे पलटवून घेतलेले आहेत. आता दुसऱ्या साईडने पण छान तळून घ्यायचे आपल्याला. तर दोन मिनटं थांबा आणि दोन मिनटानंतर दुसऱ्या साईडकडून भजे छान परतल्या गेल्यानंतर आपल्याला एक चमचा घ्यायचा आहे आणि चमच्याने सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे सगळीकडून भज्याचा जो कलर आहे तो सेम येतो. आता दोन मिनटानंतर मी छान आता चमच्याच्या साहित्याने त्याला मिक्स करून घेणार आहे. अशा प्रकारे सगळीकडून जे भज्याचा कलर आहे ते सेम येईल.
पाहू शकताय मी अशा प्रकारे छान मिक्स करून त्याला तळून घेतेय. भजे जे आहेत आता छान तळल्या गेलेले आहेत. पाहू शकताय कलर किती मस्त आलेला आहे. तर अशा प्रकारे सगळीकडून सेम असे आपले भजे तळल्या गेले पाहिजेत, त्याच्याने टेस्ट खूप छान येते आणि सगळीकडून क्रंचीपणा सेम येतो. आता भजी जे आहेत ते छान तळल्या गेलेले आहेत सगळीकडूनच. आता आपल्याला बाहेर काढून घ्यायचं आहे. तर ते झाऱ्या घेतलेला आहे मी, झाऱ्याचे आपल्याला पूर्ण तेल जे आहे ते निसरून बाहेर काढायचे आहेत भजे अशा प्रकारे. पाहू शकताय किती मस्त असे भजे रेडी झालेले आहेत आणि टम्म असा फुगून गोल आकार आलेले आहेत, बिलकुल चपटे वगैरे झालेले नाहीत. तर अशाच प्रकारे आता दुसरे पण भजे मी टाकून घेणार आहे. आता थोडेच राहिलेले आहेत. तर सगळे भजे आपल्याला आता अशाच प्रकारे तळून घ्यायचे आहेत. आता टेन्शन फ्री व्हा, जर बेसन नसेल, कोणी पाहुणे जर अचानक आले असतील ना, तेव्हा तुम्ही पोह्यापासून पण भजे बनवू शकता. पोहे आणि गव्हाचं पीठ नेहमी आपल्या इथं अवेलेबल असतात, म्हणून तुम्ही कधीही केव्हाही पोह्या आणि गव्हाच्या पिठापासून झटपट असे ही भजे बनवू शकता. अगदी काही वेळातच तयार होतात. तर हे दुसरे पण मी अशा प्रकारे टाकून घेतलेले आहेत आणि सगळे भजे मी बनवून रेडी केलेले आहेत. पाहू शकताय कलर किती मस्त आलेला आहे, कलर, टेक्स्चर आणि एकदम सॉफ्टपणा आणि एकदम कुरकुरीतपणा खूप छान झालेले आहेत. खूप मस्त झालेले आहेत. पाहू शकताय आतमधून सुद्धा एकदम छान जाळीदार असे भजे झालेले आहेत. कोणी म्हणूच शकणार नाही हे पोह्याचे आणि गव्हाच्या पिठाचे भजे आहेत म्हणून. इतके चविष्ट झाले होते ना, खूप छान झाले होते. नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. कोणी जर नवीन असेल माझ्या चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तुमच्यासाठी तुमच्यासाठी सबस्क्राईब हे फ्री आहे, पण माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. प्लीज सबस्क्राईब करा.